नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे दहावीबद्दलच मी बोलणार आहे. 10वी आणि 12वीची परीक्षा सुरू झाली आहे आणि अशा वेळी काही आयडिया आपण देऊ तेवढं त्या मुलांसाठी फायदेशीर होतात. मुख्यतः मी पालकांसाठी देणार आहे, कारण मुलं आता मुलांचं वय पण लहान असतं ह्या 10वी 12वीच्या आणि ते अभ्यासामध्ये गुंतलेले आहेत. त्यांना मी जे आयडिया देईन त्याच्याकडे ते लक्ष देणार नाहीत आणि होत आहे पण मुलांना आपण जे आयडिया देतो ते होते पण ते लक्ष द्यायलाच मागत नाहीत, कारण ते खेळण्याच्या मूडमध्ये असतात. त्यांचं तेवढी मॅच्युरिटी नसते ह्या वयामध्ये. 16, 17, 15 ही वय म्हणजे खेळण्याची वय असतात. ते एवढं ते त्यांना जबाबदारीची एवढी जाणीव नसते या वयामध्ये. तर पालकांनी ह्यासाठी प्रयत्न करणं खूप आवश्यक असतं, कारण चांगले मार्क मिळणं हे खूप आवश्यक आहे ना आताच्या काळामध्ये. आता कॉम्पिटिशन खूपच वाढलेली आहे, नोकऱ्या सहज मिळत नाहीत. कंपन्या का बऱ्याच वेळा नवीन नवीन कंपन्या येतात पण त्या बंद सुद्धा होतात. म्हणजे नोकरीची शाश्वती राहिलेली नाही आताच्या काळामध्ये. गव्हर्नमेंट नोकऱ्या तर एकदमच कमी झालेल्या आहेत. 2% काय फक्त गव्हर्नमेंट नोकऱ्या असतात, तिथे भरती पण नसते. बऱ्याच वेळा सरकार <clears throat> भरती करत नाहीत. त्यामुळे आपल्या समोर एक कठीण वेळ अशी आलेली आहे की कसं भविष्यामध्ये आपली मुलं पुढे जातील, त्यांना चांगले नोकऱ्या मिळतील, चांगला पगार मिळेल. आणि आपण मध्यमवर्गीय लोक जे जास्त करून नोकरीवर अवलंबून असतो. आता जुन्या काळासारखं शेतीवर सुद्धा माणसं अवलंबून राहत नाही आहेत. कोकण साईड वगैरे मी बघितले, मराठवाडा, विदर्भ, तर तिकडे शेतीचं प्रमाण कमी होत चाललं आहे. पाणी नाही मिळत, लाईट मिळत नाही. किती आता आपण गावाला गेलो तर लोड शेडिंग चालू असतं. त्यामुळे नोकरी हा आपला खूप जिव्हाळ्याचा किंवा महत्त्वाचा विषय झालेला आहे. नोकरीवर आपण आता पूर्णपणे अवलंबून राहिलेलो आहोत. आणि एक बोलायला वाईट वाटतं पण मराठी माणूस माहीत नाही पण नोकरीच्याच मागे खूप धावत असतो. इतर जे बाहेरचे लोक येतात ते लोक सहसा नोकरीकडे जास्त लक्ष देत नाही, ते धंद्याकडे वळतात आणि आज तेच लोक खूप मोठे बनलेले आहेत. कारण त्याचं कारण धंद्यामध्ये जो किंवा बिझनेस मी म्हणेन, व्यवसाय म्हणेन, त्याच्यामध्ये पैसा सहजपणे पुढे पुढे येत राहतो. सुरुवातीला त्या खूप कठीण काळ असतो, कारण भांडवल लागत असते, जागा नसते. पण तुम्ही जर ठरवलं तर हळूहळू जर स्थिर राहिले त्याच्यामध्ये, तो धंदाच करत राहिले तर हळूहळू तुम्हाला आयडिया मिळत राहतात. तुम्हाला कळतं त्याच्यामध्ये काय आपण चुकीचं करत आहोत ते, आणि त्याच्यामध्ये सुधारणा करून मग पुढे पुढे तो धंदा वाढत जातो. कारण आपण बघितलं आता जी लोक धंदा करणारे साधे वडापाव जरी विकला तरी किती रुपये कमवतात. काही चार चार टपरी बघितले ते लोक सुद्धा कमवून चांगले पैसा, चांगले पैसा कमवत आहेत, गावाला घरं बांधतायत, मुंबईला फ्लॅट घेत आहेत. चायनीजची 10 रुपये 15 रुपयाची जी भेळ विकणारे सुद्धा एक जण मला भेटला होता, तो मला म्हणाला की आम्ही त्या धंद्यावर, म्हणजे तो नोकरी पण करायचा आणि संध्याकाळी येऊन ती चायनीजची भेळ विकायचा, त्याच्यावर त्यांनी 6 लाखाची जमीन गावाला घेतली आणि आता तिथे त्यांनी रिटायर झाला मग तो, आणि आता तिथे त्याने बंगला बांधलाय. म्हणजे विचार कर, दोन्ही म्हणजे स्वतःचा नोकरीचा पैसा आणि धंद्याचा पैसा असा मिळून त्यांनी आज बंगला बांधला तिथे मोठा कोकण साईडला. तर हे असं आहे, म्हणजे धंद्यामधला त्यांनी सांगितलं की फायदा खूप असतो, पण आपण करायला माग, कारण आपली कसं आहे, आपली ही जन्मभूमी आहे असं आपण म्हणू शकतो, कारण आपला महाराष्ट्रामध्ये आपण जन्मलो, आपल्या पिढ्या इथल्याच आहे, त्यामुळे आपण थोडी लाज पण वाटते, रस्त्यावर मी कसा धंदा करू असं पण आपल्याला वाटत राहतं. पण इतर जे येतात बाहेरून त्यांना तेवढं वाटत नाही, का त्यांची नातेवाईक मंडळी किंवा एवढे नसतात का त्यांना लाज वाटावी असं, त्यामुळे ते लोक धंदा बिनधास्तपणे करतात आणि पुढे जातात. आज ते लोक 3-3 4-4 फ्लॅट घेऊन मुंबईमध्ये आहेत, प्रॉपर्टी गावाला त्या लोकांनी बनवलेली असते. पण आपण काय तर लाजेमुळे म्हणा आपण धंद्याकडे वळायला मागत नाहीत, आपल्याकडे भांडवल पण नसतं, पैसा पण नसतो. तर हे अशी अनेक कारणांमुळे हल्ली आपली मुख्यतः मराठी माणसं तरी मला वाटतं नोकरीवर खूप अवलंबून आहेत, जे मध्यमवर्ग मी म्हणता येईल, गरीब लोक तर आहेतच. तर त्यामुळे नोकरी ही खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला झाली. चांगली नोकरी, चांगल्या मोठ्या कंपनी नोकरी म्हणजे जी आयुष्यभर करता येईल, म्हणजे एक रिटायर होईपर्यंत त्या वयापर्यंत तरी नोकरी करता येईल आणि चांगला पगार मिळेल, म्हणजे आपण सुखात राहू शकू या मुंबईमध्ये, जे सध्या सगळीकडे जी महागाई वाढली आहे, तर त्यासाठी नोकरी खूप आवश्यक आहे. त्यासाठी मुलांनी अभ्यास करणं खूप आवश्यक आहे, कारण आपण पूर्णपणे नोकरीवर जेव्हा अवलंबून असतो तिथे तुम्हाला मुलांना चांगले टक्के मिळणं, पुढे ते चांगल्या क्षेत्रामध्ये त्यांनी ऍडमिशन घेणं, जसं इंजिनिअरिंग, डॉक्टर, CA, advocate, वकील, अशा ठिकाणी असे मोठे उच्च शिक्षित होणं हे खूप आवश्यक आहे, तरच तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. जर तुमचं शिक्षणच नसेल तर तुम्ही कसं कुठल्या मार्गाने पैसा कमवणार? त्यामुळे शिक्षण खूप आवश्यक झालेलं आहे आणि त्यासाठी चांगले पर्सेंटेज पाहिजे आहेत. चांगले पर्सेंटेज मिळाले तर तुम्हाला अशा उच्च शिक्षण घेण्यासाठी अशा इन्स्टिट्यूटमधून ऍडमिशन मिळू शकतं. हे असं सगळं प्रकार आता चाललेला आहे. त्याच्यावर दुसरं म्हणजे बाहेरून लोक येतात, ते त्यांची मुलं पण ट्राय करत असतात नोकरीसाठी कुठे, त्यामुळे आपोआपच कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. तर आपल्या मुलांना चांगले टक्के मिळण्यासाठी आपण काही ना काहीतरी आयडिया करत राहायला पाहिजे. म्हणजे पालकांनी, मी म्हणेल पालकांनी काही ना काही प्रयत्न करत राहायला पाहिजे. तर मी गेल्या माझ्या एका व्हिडिओमध्ये ॲफर्मेशन टेक्निक सांगितली होती पालकांना की जी ॲफर्मेशन टेक्निक जर तुम्ही वापरली तर त्याचा खूप फायदा होऊ शकतो, कारण ती मनाच्या शक्तीशी निगडीत आहे.
आता ही दुसरी जी टेक्निक आहे ती सुद्धा मनाच्या शक्तीशीच निगडीत. पहिलं मनाची शक्ती जाणून घ्या. सगळं आपल्या मनामध्येच असतं आणि जसे तुमचे विचार मनामध्ये तुम्ही टाकत असतात तसंच बाहेर परिस्थिती निर्माण होत असते. म्हणून तुम्ही ऐकलं असेल, संतांनी पण सांगितलंय सगळं काही आतमध्ये आहे, आतमध्ये आहे. याचं कारण का त्यांनी सांगितलं, कारण आपण बाहेर जे झगडत राहतो ना त्याच्यामध्ये मुख्यतः आपल्याला अपयशच येतं किंवा आपण चिडचिडे होतो, आपल्याला मग राग येत राहतो, मग बराबर भांडणं होतात त्याच्यामुळे. पण तुम्ही जर तो आतमध्ये तो एक विचार जर टाकला पॉझिटिव्ह तर तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. तशीच ही जी टेक्निक आहे तिला व्हिजन बोर्ड बोलतात. व्हिजन बोर्ड जर तुम्ही तयार केला, व्हिजन बोर्ड म्हणजे काय असतं, तुमचा आता मुलगा 10वीला आहे किंवा 12वीला आहे तर तुम्ही असं लिहायचं आहे की तुझ्या मुलाचं वर एक असा चार्ट तयार करायचा आहे, एक पेज घ्या कोरं, त्याच्यावर वरती ठळक अक्षरात लिहा किंवा प्रिंट करून घ्या कम्प्युटरमधून. तुमच्या मुलाचं जे नाव असेल ते अजय, विजय काही असेल ते विनय, आणि खाली पर्सेंटेज लिहायचे 90%, 80%. तुमचा मुलाचा अंदाज घ्या का मुलाला तुम्हाला किती मिळू शकतो. तुम्हाला वाटत आहे 70% तो मिळू शकतो, तर 10-15% वाढवून 85% ती त्याच्यामध्ये लिहायचे आहे त्या प्रिंटमध्ये. म्हणजे विजय 85% आणि खाली इन SSC असं लिहायचं, किंवा इन HSC 12वी किंवा 10वी असं लिहायचं आहे. असं एक ठळक अक्षरात असे एक प्रिंट तयार करायचे, असे 4-5 प्रिंट करायचे आहेत. कलरिंग असल्या तर चालतील पण डार्क असल्या पाहिजे. आणि त्या आपल्या घरामध्ये 4-5 ठिकाणी अशा लावून ठेवायच्या आहेत. त्याला एक लॅमिनेशन करून घेतलं तरी चालेल किंवा असं चिटकवलं तरी चालतील, पण आपलं लक्ष सहज तिथे पडलं पाहिजे. जाता येता घरामध्ये वावरताना फक्त आपल्या नजरेत पडलं तरी खूप झालंय, दुसरं काही करायचं नाही. मुख्यतः पॅरेंटला मी सांगेन, पालकांना, तुम्ही हे करा, मुलांच्या पाठी लागू नका, तुम्ही करून घ्या. मग तुम्ही लावलं घरामध्ये 4-5 ठिकाणी ती प्रिंट की विजय 95% किंवा 85% जे मिळणार असतील त्याला ते अंदाजाने 10-15% वाढवून लिहायचे आहेत, 85 किंवा 95% आणि खाली इन SSC किंवा इन HSC असं लिहायचं आहे बस. आणि तसा एक तशा 4-5 प्रिंट तयार करून त्यांच्या लॅमिनेशन पाहिजे तर लॅमिनेशन करा किंवा कुठे चिटकावं असेल, मग निघत नाही राहिल्या पाहिजे परीक्षेचा रिझल्ट लागेपर्यंत ते तुम्हाला तिथे का चिटकवायचं आहे 4-5 ठिकाणी, किंवा असे लॅमिनेशन करून बोर्ड असे करून ठेवायचे आहेत त्या घरामध्ये, जिथे जिथे आपली सहज दरवाजाच्या समोर जास्त करून किंवा जिथे आपण बसतो त्याच्या समोर, म्हणजे सहज आपली नजर त्याच्यात पडली पाहिजे, अशा प्रकारे ते बोर्ड लावायचे, त्याला व्हिजन बोर्ड बोलतात. म्हणजे ही तुमचं विजन आहे की मला एवढे टक्के मिळाले पाहिजे 10वीमध्ये किंवा 12वीमध्ये, हे खूप महत्वाचं आहे. तो विचार मग आपोआप तुमच्या मनात घोळत राहणार आहे, कारण तुमची नजर सतत त्याच्यावर पडत राहणार. तुम्ही घरामध्ये आले का आपोआप तुमच्या समोर जसे तुम्ही घरात एंट्री करा त्याच्या समोरच्या साईडला लावा, म्हणजे तू पहिली नजर त्याच्यावर पडली पाहिजे. इतर ठिकाणी तुम्ही वावर बेडरूम असेल तर बेडरूम मध्ये लावा, जिथे झोपून उठल्यानंतर समोर पहिले त्याच्यावर नजर पडली पाहिजे त्या बोर्डवर. जसे तुम्ही जिथे कुठे बसत होता खुर्चीवर, पेपर वाचायला काय मोबाईल बघायला, त्याच्या समोरच्या साईडला लावा, समोरच्या भिंतीवर लावा. म्हणजे जिथे नजर पडत राहील अशा ठिकाणी लावायचं आहे. फक्त नजर पडली तरी बस, म्हणजे ती एक आठवण राहते तुम्हाला, हा मला एवढे टक्के मिळाले पाहिजे. मग त्याप्रमाणे तुमचं आतमध्ये काम सुरू होतं, तुमचं मन त्याप्रमाणे तयार व्हायला लागतं. तसं बघायला तर आता खूप उशीर झालाय, पण एक प्रयत्न करायला काय हरकत नाही, कारण ते त्याचा फायदा कुठल्याही प्रकारे होऊ शकतो. कारण जरी पेपर लिहून झाले नंतर सुद्धा ते काही चेक करणाऱ्यांच्या लोकांच्या हातात जातात. कधी कधी ते चेक करणाऱ्यांचा त्यांचा मूड चांगला नसेल तर ते कसेही चेक करतात, किती कमी मार्क देतात आणि सोडून देतात. ओके, तसं. पण हीच जर तुम्ही टेक्निक वापरली, तुमचं मन जर तयार झालं, एक प्रकारे अंतर्मनाची शक्ती वाढली, तर ती अंतर्मनाची शक्ती बाहेर सुद्धा काम करत राहते. ती त्या म्हणजे त्या माणसाला आपोआप ती चांगले मार्क देण्याची बुद्धी होईल किंवा तुमचे मार्क आपोआप मोकळे होत जातात. तुमचं मुलाचं पण आतून अभ्यास करण्याची एक आवड निर्माण होऊन तो खूप अभ्यास करेल, खूप कॉन्सन्ट्रेट करेल, सहज कॉन्सन्ट्रेट करेल. कारण सगळं आपली मनाच्या शक्तीवर अवलंबून आहे. मनाचं शक्ती जशी आतमध्ये असते तशी ती बाहेर सुद्धा काम करत असते. त्याचे व्हायब्रेशन तयार होत असतात. जे विचार आपण करत असतो त्याचे व्हायब्रेशन वातावरणात तयार होत असतात आणि त्याप्रमाणे गोष्टी आपल्याकडे खेचल्या जात असतात. हे आपल्याला माहीत नाही आहे, त्यामुळे लोकांचा ह्यावर विश्वास बसत नाही. पण हल्ली जर पालक थोडेफार एज्युकेटेड असतील आणि त्यांना थोडं मानसशास्त्राबद्दल माहिती असेल, कुठेतरी ऐकलं असेल व्हिजन बोर्ड किंवा अफर्मेशन टेक्निक वगैरे, तर ते लोक या बाबतीत लक्ष देतील. तुम्हाला एक प्रयोग म्हणून करायचा, फक्त चिटकवून ठेवायचे आहेत ते बोर्ड, त्याच्यावर लिहिलेलं असेल विजय 85% किंवा 95% in SSC in HSC, असं ठळक अक्षरात एक आपलं जे वहीचं पेज असतं कोरं, त्याच्यावर ते मिळतं प्रिंट कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानामध्ये. तर तसं त्यांना सांगून करून आणायचं का जिथे तुम्ही काम करता तिथून आणा, तुमच्याकडे कम्प्युटर असेल तर तिथून काढून घ्या, पण ठळक अक्षर असणं आवश्यक आहे, आपली नजर त्याच्यावर पडणं आवश्यक आहे. तर ही टेक्निक तुम्ही जर वापरून बघायला काय हरकत नाही. खाली ते बोर्ड घरात लावायचे आहेत, दुसरं काही करायचं नाही. पुढचं काम तुमची मनाची शक्ती करणार आहे, कारण तुम्हाला ते सतत लक्षात राहणार आहे का माझ्या मुलाला एवढे पर्सेंटेज मिळणार आहेत. हा एक पॉझिटिव्ह विचार फक्त मनात ठेवायचा आहे. तिथे तुम्ही डाऊट घ्यायचा नाही आहे, एवढे मिळू शकत नाही वगैरे, फक्त ते बघत राहायचं आहे बस, आणि मग दुसरं काही करू नका. हा व्हिजन बोर्ड खूप जणांना उपयोगी पडलेला आहे, पण तुम्ही विश्वास ठेवून ते करा, फक्त घरात लावून ठेवा, दुसरं काही करू नका. ते काम तुमची मनाची शक्ती आपोआप करेल आणि तुमच्या मुलाला जास्त मार्क मिळवून देईल.
तिचा व्हायब्रेशन जे असतात ते खूप तशा गोष्टी अट्रॅक्ट करत राहतात आपल्याकडे. म्हणून तुम्हाला ही टेक्निक वापरायची आहे. आणि मी म्हणतो प्रयोग करायला काय हरकत आहे, तुम्ही दुसरं काही करू नका, प्रयोग म्हणून करा फक्त. त्याला किती खर्च येणार, 40-50 रुपये खर्च आला तर 4-5 प्रिंट तयार करायला, आणि घरामध्ये फक्त ते लावायचे आहेत. त्याच्यातून जर चांगले मार्क मिळत असेल तर हरकत काय आहे. हे लोकांनी वापरलेलं आहे म्हणून मी सांगतोय, मी पण वापरलेलं आहे माझ्या मुलाच्या वेळी, म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. तर तुम्ही करून बघा. या मनाच्या ह्या टेक्निक आहेत ज्या मनाची शक्ती वाढवतात, मनातून जे व्हायब्रेशन तयार होतात विचारातून, ते घरभर फिरत राहतात आणि वातावरणात फिरत राहून ते आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट देतात. हा प्रयोग करायला तुम्हाला काय हरकत नाही आहे आणि तुमच्या मुलांना त्याचा खूपच फायदा होईल आणि तुम्हाला पण होईल, त्याच्या भविष्यासाठी त्याचा फायदा होईल. कारण चांगले टक्के आजकालच्या जगात खूप आवश्यक आहेत. आत्ताच्या काळामध्ये चांगले टक्के मिळणं खूप आवश्यक आहे, कारण नंतरच ती फील्ड मिळत असते. म्हणजे कॉमर्सला जायचं का, सायन्सला जायचं का, आर्ट्सला जायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरं एक सांगेन लास्ट आता, की तुमच्या मुलाची आवड बघून त्यांना त्या मार्गाला जाऊ द्या, तिथे पैसा बघू नका. समजा तुमच्या मुलाला 90% मिळाले आणि त्याचं जर कल आर्ट्सकडे असेल, वाचन त्याला आवडत असेल, साहित्य आवडत असेल, तर तो प्रोफेसर किंवा टीचर होऊ शकतो. त्याचं मन तिथे रमेल आणि समाधान खूप महत्त्वाचं असतं. पैसा काय नंतर आपणच येऊ शकतो आपोआप. ते हे पण एक करा आणि हे व्हिजन बोर्ड तयार करा आणि आपल्या घरामध्ये लावा. या व्हिजन बोर्डने मुलं खूप पॉझिटिव्ह होतील, पॅरेंट्स पॉझिटिव्ह होतील, त्यांची मनाची शक्ती वाढत जाईल आणि ते टक्के जे तुम्हाला हवे आहेत ते तुम्हाला मिळण्याची खूप शक्यता असते. कारण मनाची शक्ती ही युनिव्हर्सशी जोडलेली आहे, ती साधी सुधी नाही आहे. आज जे संत तुम्ही बघता ती जे काही चमत्कार करतात किंवा त्यांच्याकडे जी पॉवर येते ती फक्त मनाच्या शक्तीमधूनच येत असते. त्यांची मनाची शक्ती जबरदस्त वाढलेली असते तेव्हाच ती पॉवर येत असते. आणि तुम्ही जेव्हा कॉन्सन्ट्रेट करता एवढे टक्के मिळणार आहे तेव्हा, म्हणजे फोकस जेव्हा करता तेव्हा ती गोष्ट तुमच्याकडे खेचली जाते. तर तुम्ही याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो त्याच्यावर विश्वास ठेवा आणि प्रयोग म्हणून करा. नाही तर काय जे मिळायचे ते मार्क मिळतील, पण प्रयोग करायला काय हरकत आहे. तर हे प्रयोग करा, त्याचा तुम्हाला खूपच फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्ही हे शांतपणे माझं जे बोलणं ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपला खूप आभारी आहे. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.